नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात जिल्हा परिषद शाळा शेलू बाजारच्या विद्यार्थ्यांचा द्वितीय क्रमांक. शेलू बाजार वार्ता. राज्य विज्ञान परिषद नागपूर, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम, विज्ञान अध्यापक मंडळ, मुख्याध्यापक संघ आणि स्वामी विवेकानंद विद्यालय कोकलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कोकलगाव, जिल्हा वाशिम येथे दिनांक सात आणि आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनीत जिल्हा परिषद शाळा शेलू बाजारची कुमारी शबनम शेख, वर्ग सात सर्वसाधारण गट आणि प्रणव चक्रनारायण, वर्ग सहा दिव्यांग गट ह्या दोन विद्यार्थ्यांनी विज्ञान शिक्षक नरेश देशमुख सर यांच्या मार्गदर्शनात आपले प्रकल्प सादर केले होते. दिव्यांग गटातून सादर केलेल्या कीटकनाशक मिसळणी यंत्र या प्रकल्पास जिल्ह्यातून दुसरा क्रमांक मिळाल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश अपूर्वा, शेलू बाजार केंद्राचे केंद्रप्रमुख राऊत सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मांगाडे मॅडम तथा जाधव, गिरी, कोकरे, रौराळे, खांबलकर, डाकोरे, भाकरे, कांबळे सर्व व शिक्षकांनी सहभागी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक केले. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.